श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या स्वामी चरण सेवा या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. दिनांक 4 ऑगस्ट रविवार रोजी दीप अमावस्या आहे. या दिवशी महादेवांचे पूजन केले जाते. या दिवशी महादेवांच्या उपासनेला विशेष महत्त्व असते. तसेच या दिवशी केलेल्या काही उपायांनी आपल्या जीवनातील संकटे देखील दूर होतात. या अमावस्या दिवशी दीपपूजनाला अतिशय महत्त्व आहे. या दिवशी दीपपूजन केल्यामुळे आपल्या घरातील, आपल्या जीवनातील अंधकार नाहीसा होतो. त्याचप्रमाणे या दिवशी आपल्या धार्मिक मान्यतेनुसार भगवान शंकरांची पूजा खऱ्या मनाने आणि भक्तिभावाने भगवान शंकरांवर विश्वास ठेवून जो कोणी या दिवशी पूजा करेल त्याच्यावर महादेवांची कृपादृष्टी कायम राहते. या अमावस्या दिवशी उपवास केल्याने विवाहित महिलांना देखील भगवान शंकराच्या कृपेने अखंड सौभाग्य प्राप्त होते. तसेच या दिवशी आपण काही विशेष उपाय केले तर आपल्यावरील संकटे दूर होतात व आपल्यातील काही विघ्न असतील तर ती देखील निघून जातात आणि आपल्याला अखंड सौभाग्य प्राप्त होते. त्यामुळे मैत्रिणींनो, जे काही आपण उपाय करणार आहोत त्याची माहिती पाहण्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक अँड शेअर करा. तर आता आपण पाहणार आहोत हे उपाय कोणते. पहिला उपाय कोणता आहे तर आपण पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावायचा आहे. या दिवशी पिंपळाच्या झाडाखाली तेलाचा दिवा लावणे हे अतिशय शुभ मानले जाते. दिवा लावताना आपण त्या दिव्यात तेलाबरोबर लवंगही टाकायची आहे. यानंतर पिंपळाच्या झाडाची प्रदक्षिणा करत ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करायचा आहे. हे केल्यामुळे आपल्यातील पितृदोष नष्ट होतो. म्हणूनच आपण या दिवशी पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावायचा आहे. आता दुसरा उपाय म्हणजे या दिवशी आपण भगवान शंकरांची पूजा करायची आहे, शिवाची आराधना उपासना करायची आहे. या दिवशी भगवान शिवाची पूजा देखील आपल्याला खूप फलदायी. या दिवशी आपण भगवान शंकरांची आराधना करायची आहे आणि शिवलिंगावर बेलपत्र आणि दूध दह्याने आपण अभिषेक करायचा आहे आणि ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा जप आपण करायचा आहे. तिसरा उपाय म्हणजे आपण कुत्र्याला पोळी खायला घालायची आहे. या अमावस्या दिवशी आपण कुत्र्याला पोळी खाऊ घालणे हे अतिशय शुभ मानले जाते. असे मानले जाते की या दिवशी काळ्या कुत्र्याला पोळी खाऊ घातल्याने अनेक रोग आणि व्याधींपासून आपली मुक्तता होते व काही संकटे असतील तर ती संकटे देखील नाहीसे होतात. म्हणून या दिवशी आपण काळ्या कुत्र्याला पोळी खाऊ घालायची आहे. आता चौथा उपाय म्हणजे आपण माशांना पिठाचे गोळे खायला द्यायचे आहेत. या दिवशी आपण नदी किंवा तलावातील माशांना पिठाचे गोळे खाऊ घालणे खूप शुभ मानले जाते. असे केल्याने आपल्याला पितरांचा आशीर्वाद मिळतो आणि जीवनात सुख समृद्धी नांदते. म्हणूनच आपण अमावस्या दिवशी म्हणजे दीप अमावस्या दिवशी हे काही 4 उपाय आहेत ते करायचे आहेत.
यामुळे आपल्या घरात सुखशांती नांदेल, लक्ष्मी टिकेल आणि अखंड सौभाग्य प्राप्ती देखील होईल आणि त्याचप्रमाणे भगवान शंकरांचे आशीर्वाद देखील आपल्याला मिळतील. तर झालेली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी रुजू. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.